जा.
थांब, तुला सोडते, थांब थांब. येते ती बाहेर. थांब, तुला सोडते, थांब थांब. वासरांना आपण बाहेर सोडू जरा चरायला. हा घाबू हा बुजावतो जरा. हा, चला चला. तो तुमचा मित्र कुठे गेला? तो गेला तिकडे. चल ये इकडं, इकडे बाहेर ये.
जा.
चल, छोटा आहे ना. चल तिकडं बाहेर चल.
जा.
चल बाहेर चल, चल बाहेर, चल बाहेर, बाहेर चल. तिकडनं त्याला इकर, तिकडनं इकर.
चल बाय.
चल.
फोन ठेव साईडला आणि बाहेर असं.
तू बाहेर जायला मागत नाही. अरे का रे, अ का तू
गुजारलाय तो, घाबरलाय. थांब. ये ये.
घे त्याला, त्याला बाहेर घे.
चल, ते बी गेलं. चल, ते बी गेलं. गेलं का उडी मारेल बाहेर. चालू करेल. उडकीत नाही.